महाराष्ट्र लोकशाही विकास समिती प्रस्थापितांच्या विरोधात लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरणार, मुख्य संयोजक अण्णाराव पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. देशातील प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई लढण्यासाठी महाराष्ट्र लोकशाही विकास समिती स्थापन करण्यात आली आहे. सर्वसामान्यांची दिशाभूल करून विश्वासघात करणे, सत्तेसाठी सामान्य जनतेच्या अधिकारांचे शोषण करणाऱ्या सत्ताधारी व विरोधक प्रस्थापितांना जमीनदोस्त करण्यासाठी महाराष्ट्र लोकशाही विकास समिती लोकसभेच्या रणांगणामध्ये उतरली आहे, अशी माहिती मुख्य संयोजक अण्णाराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला समितीचे दुसरे संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, आबासाहेब राऊत, अतुल नागरे पाटील, ॲडव्होकेट अनिरुद्ध ऐचले यासह महाराष्ट्र लोकशाही विकास समितीतील सर्व प्रमुख संयोजक उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, स्वामीनाथन आयोग लागू करणे, मुली व महिलांना मोफत शिक्षण आणि प्रवास, सर्वांसाठी 100% मोफत आरोग्य सुविधा देणे, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य संकल्प रायरेश्वरावर शपथविधी घेणे, नगरपालिका जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत CBSE pattern सुरू करणे, मुस्लिम समाजासह 18 पगड जातींना उमेदवार म्हणून प्राधान्य देणे यासह सामान्यांच्या हिताचे प्रमुख 21 ज्वलंत प्रश्न घेऊन महाराष्ट्र लोकशाही विकास समिती आगामी काळात लोकसभा निवडणूक लढणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. महाराष्ट्र लोकशाही विकास समितीमध्ये महाराष्ट्र विकास समिती, BAMSEF, आझाद हिंद शेतकरी संघटना, भारतीय प्रजा स्वराज्य पक्ष, बहुजन भारत पार्टी, रिपब्लिकन पार्टी, लोकशाही संघर्ष समिती, एकलव्य संघर्ष समिती, राष्ट्रीय स्वाभिमान समिती यासह देशातील प्रमुख 12 रजिस्टर पक्ष आणि सामाजिक संघटना सहभागी असल्याची माहिती देण्यात आली.
ॲडव्होकेट अण्णाराव गोविंदराव पाटील, माझं प्रोफेशन वकिली आहे. मी महाराष्ट्र विकास आघाडी नावाचा आम्ही सगळ्यांनी मिळून या विचारावर फुले शाहू आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, मौलाना अबुल कलाम, अण्णाभाऊ साठे आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारधारेशी अनुसरून आणि बाबासाहेबांच्या घटनेचा सारासार अभ्यास करून आम्हाला असं वाटतंय की या देशामध्ये एक चांगल्या राजकारणी माणसं राजकारणात पाठवण्याची आवश्यकता आहे. सुशिक्षित असेल, जे क्राईम मध्ये अडकलेले नाहीत आणि जे सामाजिक कार्य करणारे माणसं आहेत त्यांना सत्तेत संधी कशी उपलब्ध करून देता येईल या विचार एक ब्रॉड व्ह्यू ठेवून आम्ही राजकारणात एक महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाची निर्मिती केली. त्याच्या माध्यमातून गत इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये महाराष्ट्र विकास आघाडी, MIM आणि भारिप बहुजन संघ एकत्र येऊन वंचित आघाडीची निर्मिती झाली. त्यामध्ये आमचा घटक पक्ष म्हणून आम्ही काम केलो, पण निवडणुकीला सोपे जावे म्हणून वंचित आघाडी एका नावाखाली आम्ही सगळ्या निवडणुका लढवल्या, असं तो भाग आहे. पण आम्हाला आता स्वतंत्र महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून असे विचार घेऊन सगळ्यांना सोबत घेऊन जनसामान्य एक समर्थ जनसामान्याला सोबत घेऊन एक समर्थ पर्याय लोकशाहीमध्ये देता येईल का याच्यासाठी आम्ही यावेळेस इलेक्शनमध्ये उतरणार आहोत. यावेळेस आम्ही निवडणुकीत उतरत असताना गांधी मोदी गांधी मोदी आमचं करण्याचा विचार नाहीये किंवा NDA India NDA India हाही विचार नाहीये. इंडियात जावं तर खूप भ्रष्टाचारी लोक तिथं आले, NDA मध्ये जावं तर त्यांनी नवीन भ्रष्टाचारी घेतले, जुने भ्रष्टाचारी आणि नवीन, ज्यांच्या फायल्या कुजत पडल्या ते भ्रष्टाचारी आणि ज्यांच्या फायली टेबलवर आहेत हे सगळे भ्रष्टाचारी लोक आहेत आणि यांच्या हातून काही देशाचं आणि देशातील जनतेचं भलं होणार नाही अशी जेव्हा आमची खात्री झाली तेव्हा आम्ही एक निष्प्रह कलंक मुक्त असे उमेदवार आम्ही लोकशाहीमध्ये उभे करणार आहोत आणि ती भूमिका घेऊन आम्ही आमच्या कामी आहोत. आम्ही महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आता सांगितलं तुम्हाला उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, कर्नाटकामध्ये अशा प्रकारच्या ठिकाणाहून आम्ही सुद्धा उमेदवार देण्याचा प्रयत्नात आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही त्याची वाटचाल आमची चालू आहे. आता सध्या आम्ही महाराष्ट्रामध्ये याच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी असं जाहीर करतो की महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास 11 माणसाची यादी पहिल्या ह्याच्यामध्ये आम्ही पहिली यादी आमची होते ती जाहीर करत आहोत. त्यामध्ये बारामतीमधून याच्यामध्ये काही बदल होतील, मागं पुढे होतील बरं का, पण बारामती हा मतदारसंघ आम्ही लढवण्याचं ठरवले. त्यामध्ये दशरथ आबा राऊत यांची उमेदवारी आम्ही फिक्स करत आहोत. शिरूरमधून गजानन गवळी साहेब आहेत, माढामधून ॲडव्होकेट सचिन झोरे साहेब आहेत, सांगलीमधून विनायक यादव साहेब आहेत, वर्ध्यामधून उन्मेष वावरे साहेब आहेत, हा आंतरराष्ट्रीय सायंटिस्ट आहे उन्मेष हा. अमरावतीमधून राजेंद्र राजूसकर हे आहेत, हे शिवसेनेचा होता, त्यांनी आता आमची विचारधारा स्वीकारलेली आहे, तो तिथून निवडणूक लढवतोय. नांदेडमध्ये सुरेश राठोड आहे, सुरेश राठोड हे बंजारा समाजाचं अतिशय चांगलं काम करतात आणि आम्ही सगळ्या जाती धर्माला न्याय देण्यासाठी ही उमेदवारी देत आहोत. बीडमधून चंद्रकांत हजारे म्हणून आहेत, एक चांगला पत्रकार आहे, अतिशय तळमळीनं काम करतो पत्रकारितेचं. हातकणंगलेमध्ये मुन्ना नदाफ म्हणून आहेत, त्यांना उमेदवारी देण्याचं आम्ही फिक्स केलेलं आहे. ठाणेमध्ये मल्लिकार्जुन पुजारी यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतो आणि बुलढाणामधून अस्लम शहा यांची उमेदवारी जाहीर करत आहोत. आम्ही जेव्हा राजकारणात काम करत असताना जात पात मानत नाही, याच्यासाठी आता NDA असो की इंडियाने असो मुस्लिम उमेदवार दिलेले नाहीत.
तर आम्ही आमचं मुसलमान बांधवांना आवाहन केलंय की बाबा, आम्ही मुस्लिम, दलित, ओबीसी आणि इतर मायनॉरिटी लोकांना सुद्धा सोबत घेऊन लढवणार आहोत. तुमचे सुद्धा आम्ही उमेदवार द्या, आम्हाला उमेदवार दाखवा. मग आम्ही माळेगावमधून असेल किंवा मग संभाजीनगरमधून असेल, अशा ठिकाणाहून म्हणजे सगळ्या जाती धर्माला सोबत, 12 बलुतेदार सगळे जाती धर्माला सोबत घेऊन आम्ही सगळ्या उमेदवारांना न्याय भूमिका घेऊन पुढे जाणार आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की लोक आता आमचा विचार करतील. कुण्या दोन्ही पक्षातल्या भ्रष्ट लोकांना बाजूला सारून, वंशवादाला बाजूला सारून आता लोक आमचा निश्चितपणानं विचार करून, आणि हीच ती वेळ आलेली आहे, लोकांनी विचार करून मतदान करावं. धन्यवाद.